ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कांद्याला भाव नसल्याने शेतकरी संतप्त, महाराष्ट्रभर सुरू होणार फोन करो आंदोलन. कांद्याला भाववाढ मिळावा तसेच शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी येत्या बारा सप्टेंबरपासून सात दिवस राज्यव्यापी फोन करो आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादन शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी घेतला आहे. या आंदोलनाअंतर्गत शेतकरी दररोज आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना फोन करून कांद्याच्या भाववाढीबाबत आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. पाहुयात भारत दिघोळे आंदोलनाबाबत काय सांगतात.
गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये कवडीमोल दर मिळत आहे. या सततच्या दर घसरणीमुळे शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. एकीकडे कांद्याला उत्पादन खर्च दोन हजार अडीच हजार इतका येत असताना कांदा मात्र शेतकऱ्यांचा हजार आठशे बाराशे रुपये प्रति क्विंटल या दराने विकला जात आहे. केंद्रातील सरकार असेल, राज्यातील सरकार असेल, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दराच्या या प्रश्नावर कुठल्याही प्रकारे उपाययोजना करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून येत्या शुक्रवारपासून बारा सप्टेंबर रोजी कांद्याच्या उत्पादकांनी राज्यातील आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री यांना फोन करो आंदोलन या माध्यमातून फोन करायचे आहे आणि जाब विचारायचे आहे की आमच्या कांद्याचे दर केव्हा वाढणार आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री नेमका काय प्रयत्न करत आहे आणि काय प्रयत्न करणार आहे. या माध्यमातून, ह्या फोन आंदोलनाच्या माध्यमातून ह्या संबंधित लोकप्रतिनिधींना जाब विचारला जाणार आहे. हे आंदोलन शुक्रवार बारा सप्टेंबरपासून पुढील सात दिवस केले जाणार आहे. राज्यातील हजारो शेतकरी या माध्यमातून या संबंधित लोकप्रतिनिधींना फोन करून जाब विचारतील. हे सलग सात दिवस चालणारं ऐतिहासिक आंदोलन याच्यामध्ये महाराष्ट्रातील कांदा उत्पादक मोठ्या संख्येने सहभाग घेणार आहे. कांद्याच्या उत्पादक संघटनेकडून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना संबंधित आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांचे फोन नंबर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे उपलब्ध करून दिले जाणार आहे आणि हे भव्य असं ऐतिहासिक आंदोलन, फोन कर आंदोलन यशस्वी केलं जाणार आहे. याच्या उपरही तत्काळ कांद्याचे दर वाढले नाही तर याच्यापेक्षा तीव्र मोठे आंदोलन पुढील काळात केले जातील, याची दखल, याची नोंद केंद्र व राज्य सरकारने घ्यावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.